धुळे डेपोच्या बसला अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. चिंचवे गावाजवळील राष्ट्रीय महामार्गावर धुळे डेपोच्या बसला अपघात, सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. दिनांक 5 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान धुळेकडून नाशिकच्या दिशेने जात असलेली बस क्रमांक MH 14 KA 9616 ही बस नाशिककडे जात असताना चिंचवे गावाजवळील राष्ट्रीय महामार्गावर हा अपघात घडला. राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याच्या मध्ये लावलेल्या झाडांना सोमा कंपनीचा ट्रॅक्टर पाणी घालत असल्याने सदर ट्रॅक्टर रस्त्यावर उभा होता. सुरक्षा म्हणून पाठीमागे बॅरिकेड लावले नसल्याने बस चालकाच्या लक्षात न आल्याने सदर चालकाने प्रसंगावधान साधत अचानक ब्रेक घेतला, परंतु ब्रेक घेताच बस डिवायडरवर चढली व उजव्या दिशेच्या रस्त्यावर येऊन चालकाने बस थांबविली. यावेळी संपूर्ण बस प्रवाशांनी गच्च भरलेली होती. चालकाने योग्यवेळी प्रसंगावधान साधल्याने सुदैवाने कुठलीच जीवितहानी झाली नाही, मात्र बसचे थोड्या प्रमाणात नुकसान झाले. यानंतर चालकाने सर्व प्रवासी सुखरूप असल्याची चौकशी करत त्यांना दुसऱ्या बसने त्यांची सोय करून दिली. योग्य वेळी चालकाने संयम साधल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. S9tv न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
2 मिनिटं त्याच्यासाठी कसं आहे?
दादा, S9 news मध्ये तुमचं स्वागत आहे. नक्की काय या ठिकाणी घटना घडली? बस कुठल्या डेपोची आहे? एकूण किती प्रवासी होते? कुणाला लागलेलं का? काय सविस्तर सांगा.
बसमध्ये कोणालाच काही लागलेलं नाहीये. बस धुळे डेपोची आहे. आमची बस धुळ्याकडून नाशिककडे जात असताना जे टोल नाक्याची गाडी टँकर पाणी मारत असतं, पण त्याला मागे काही बॅरिगेट नाही होतं. तर आमच्या पुढे एक बस होती, ती बस बाजूला नेल्यानंतर आमच्या ड्रायव्हरचं लक्ष गेलं टँकरवर. ड्रायव्हरने ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, पण ब्रेक चिटकला असल्यामुळे ड्रायव्हरने बस वर याच्यावर डिवायडरवर चढवली, पण सुदैवाने कोणाला काही लागलेलं नाहीये.
आपण कुठल्या दिशेने जात होतो?
आम्ही धुळ्याकडून नाशिकच्या दिशेने जात होतो.
बस आता जर बघितलं तर तिकडच्या साईडला
ती वरती होती, नंतर लोकांना त्रास व्हायला लागला, त्यामुळे खाली उतरून घेतली गाडी.
डिवायडरच्या कुणाला लागलेलं नाही?
डिवायडरच्या पलीकडे उतरून घेतली. कोणालाच काही लागलेलं नाहीये.
एकूण किती प्रवासी आहे बस?
एकूण गाडी फुल होती, पूर्ण प्रवास होती, जेवढे जेवढे कॅपॅसिटी तेवढी फुल होती.
मित्र नमस्कार. आपण जर आज या ठिकाणी चिंचवे परिसरामध्ये गावाच्या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी एका बसला अपघात झालेला आहे. धुळे डेपोची बस आहे, ती नाशिककडे जात असताना या ठिकाणी सोमा कंपनीचे जे वॉटर सप्लायचं जे झाडांना पाणी देताना या ठिकाणी ट्रॅक्टर उभं होतं, मागून बॅरिकेड न लागल्यामुळे या ठिकाणी बसला अपघात झाला. या ठिकाणी काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावर सविस्तर संवाद साधणार आहोत. ताई, एक मिनिट, कुठून आला आहात आपण?
आम्ही धुळ्यात.
काय झालं बसला या ठिकाणी?
बसला गाडीवरती चढून, ड्रायव्हरची काही चुकी नाही.
कोणाला लागलं वगैरे?
नाही, कोणालाच लागली नाही.
काय सांगाल मावशी, काय
हा, गाडी त्या डिवायडरवर चढली, कोणाला काही लागलं नाही, त्यांचे काही चूक.
कशामुळे झाला असा होईल?
आता हे सगळे सांगतात की गाडी आली तिला वाचवायला गेले ते असं.
धन्यवाद.
मुक्का मारला, मुक्का मारला.
मागे बसलो होतो ना मी.
बाबा, नाव सांगा तुमचं.
बापुराज रामबाई.
कुठून आला आहात आपण?
धुळ्यात.
कुठं जात आहे? काय झालं या ठिकाणी?
नाशिकला जात आहे. ते आता मी मागे बसलो होतो, गाडी कसं चढली ते मला काही दिसलं नाही. मी मागे होतो शेवट.
लागलंय तुम्हाला?
हा, या हाताला झटका बसला.
झटका बसला, मग जोरात दुखतंय?
हा.
अशा पद्धतीने या ठिकाणी जर बघितलं तर या धुळे डेपोची गाडी आहे आणि चिंचवे गावाजवळ या ठिकाणी या बसला अपघात झालेला आहे. पक्षाच्या माध्यमातून जर आपण बघाल तर या ठिकाणी पूर्ण प्रवासी या ठिकाणी उभे आहेत. बाजूला जर बघितलं तर ती धुळे डेपोची बस ती या ठिकाणी उभी आहे. चालक या ठिकाणी उभे आहे. चालकसाठी व्यवस्थापक संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.